आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त मान्यवरांनी वाहिली आदरांजली. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर, लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आदरांजली वाहिली. कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या पत्नी श्रीमती रेखा विवेक कांबळे, मुलगा श्वेतपद्म, सून प्रज्ञा श्वेतपद्म कांबळे, मुलगी शुभश्री तानाजी लादे आणि शताब्दी विवेक कांबळे यांनी कालकथित विवेक कांबळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि पुष्प वाहिले. भंते धम्मदीप आणि भंते नागसेन यांनी त्रिशरण, पंचशील आणि बुद्धवंदना करण्यात आली. आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी चिवरदान केलं. युवा नेते श्वेतपद्म विवेकराव कांबळे यांच्या पाठीशी सर्व समाजाने राहावे, हीच खरी कालकथित विवेक कांबळे यांना श्रद्धांजली ठरेल, असे भावनिक आवाहन समाज बांधवांनी केले. यावेळी सर्व समाजातील राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.